महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत बुद्धांनीच निर्मिलेला बुद्ध धम्म आणि त्याच बुद्ध धम्मावर वाटचाल करणारा पूजनीय भिक्खू संघ, या त्रयींना वंदन अभिवादन. सोबतच सम्राट अशोक ज्यांनी बुद्ध धम्म साता समुद्रावर पोहोचवला त्यांनाही अभिवादन. आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी विनम्र अभिवादन, त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन. आणि आज वर्षावास 2024चा 32वा दिवस आहे. आज तारीख आहे, दिनांक आहे 21/8/2024 आणि आज आपण पाहत आहोत बालवग्ग गाथा क्रमांक 3, ज्यामध्ये म्हटलेले आहे पुत्तामती धनमथी इति बालो विहनती अत्ताही अत्तनो नथी कुतो पुत्ता कुतो धन. अर्थात माझा पुत्र माझी संपत्ती असे अज्ञानी दुःखी होतात. स्वतः स्वतःचे नसतो तर कसा पुत्र आणि कशी संपत्ती. खूप गहन असा आजची गाथा आहे, बालवग्गमधली गाथा आहे, माणसातला बालिशपणा संपवणारी गाथा आहे असं मी म्हणेल. मानवाच्या आयुष्यात सर्वात जास्त काळ हा माझं, माझे आणि मी करण्यात जातो. मी अमका आहे, मी तमका आहे, माझी ही लाखा कोटीची संपत्ती आहे, हा माझा बंगला आहे, ही माझी गाडी आहे, ही एकरात माझी जमीन आहे, माझ्याकडे किलोभर सोनं चांदी आहे, हा माझा परिवार आहे, हे माझे सगळे सोयरे आहेत, ही माझी माणसं आहेत, मी यांचा आहे असे म्हणणारे व असे वागणारे अज्ञानी आहेत. मी यांचा आहे असे म्हणणारे पण अज्ञानी आहेत. हीच लोकं जास्त करून दुःखी होतात. माझ्या गोष्टी माझ्यापासून दूर होऊ नयेत असं त्यांना नेहमीच वाटत असतं. माझ्या गोष्टी माझ्यापासून हरवू नयेत यासाठी त्यांची पराकाष्ठा चाललेली असते. परंतु तथागतांनी सांगितलेले 5 दुःखे मला सध्या आठवत आहेत. 1, वयोवृद्ध होणार, म्हातारा होणारच. 2, आजारी पडणार, आजार जडणारच. 3, मृत्यू येणार, अंत होणारच. 4, आपले आपल्यापासून दूर जाणार किंवा आपण त्यांच्यापासून दूर जाणार. आणि 5, अप्रियांची सोबत घडणार, अप्रियांची भेट घडणारच. यातील एकही गोष्ट माणसाच्या हातात नाही आहे. मग जो स्वतःचा स्वतः कसा रक्षण करू शकेल? अर्थात जो स्वतःच स्वतःचा नसतो तर तो ही माझी संपत्ती आहे, हे माझे पुत्र आहे कसं म्हणू शकतो?
कारण जग अनित्य आहे. तर मग गोळा केलेली नातलग त्याची कशी राहतील? त्यांनी जमवलेली संपत्ती त्याचीच कशी असेल? खरं तर मनुष्य जन्मच मुळात रिकाम्या हाताने येऊन रिकाम्या हाताने जाण्यासाठीच झालेला आहे. ही दुनिया आपल्या प्रत्येकासाठी अस्थायी असते. जन्माला आल्यावर आपण फक्त दान, पुण्य आणि कुशल कर्मे यासाठी तत्पर असायला हवे, कारण कुशल कर्मेच मृत्यूनंतर आपले नाव जिवंत ठेवतात. अन्यथा बाकी सर्व गोष्टी पोकळ आहेत, सर्व गोष्टी अनित्य आहेत, सर्व गोष्टी लयास जाणाऱ्या आहेत. म्हणून तथागतांनी बालवग्ग गाथा क्रमांक 3 मध्ये म्हटलेलं आहे, माझा पुत्र माझी संपत्ती असे अज्ञानी दुःखी होतात. स्वतःच स्वतःचे नसतो तर कसा पुत्र आणि कशी संपत्ती. आज येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.